शिष्टमंडळाचं एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करायची संधी आम्हाला मिळायला पाहिजे, आमचे सदस्य जास्त आहेत. याचा अर्थ तुम्ही इथे सुद्धा राजकारण करताय. याची हे वराड पाठवायची सरकारी खर्चाने तशी गरज नव्हती. जगात तुम्ही जे घेऊन चाललेत प्रश्न, याचा अर्थ प्रधानमंत्री कमजोर आहेत, दोनशे देश फिरले, एकही देश पाठीशी उभा राहिला नाही, म्हणून तुमच्यावरती ही नौटंकी करण्याची गरज गरज आली.
त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला या शिष्टमंडळात दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण चालू नये अशी आमची भूमिका आहे.
त्या पक्षाला प्रत्येक विषयाचं राजकारण करण्याची खाज आहे. आता तुमच्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे आहेत ना, एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहे. आता हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय बाजू मांडणार, म्हणजे काय मांडणार? दहशतवादासंदर्भात मुळात इतक्या घाईघाईनं हे डेलिगेशन पाठवायची गरज नव्हती, हे माझं मत मी तुम्हाला सांगतो. विरोधी पक्षानं दोन प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. पहिली मागणी आहे ती म्हणजे विशेष अधिवेशन घ्यावं, काश्मीर प्रश्न आणि ऑपरेशन सिंदूर संदर्भात एक विशेष अधिवेशन घ्यावं, ही प्रमुख मागणी विरोधी पक्षाची आहे. तुम्ही त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे चर्चा करायला किंवा चर्चा घडवायला तयार नाही. आणि दुसरी जी मागणी आहे की प्रेसिडेंट ट्रम्प आणि भारतामध्ये असा काय डील झालं या सगळ्या प्रकरणात, त्याची आम्हाला माहिती मिळावी, ती तुम्ही द्यायला तयार नाही. आणि तुम्ही अचानक एक डेलिगेशनची घोषणा सरकार करतं. हे सदस्य ठरवले कोणी? तर किरण रिजिजूंनी. किरण रिजिजू कोण? संसदीय कार्यमंत्र्यांनी त्यांच्या गोतावळ्यातली नावं काढलेली दिसत आहेत. आम्हाला विचारलं का शिवसेनेचा पाठवताना? या तृणमूल काँग्रेस दिसते का तुम्हाला? या समाजवादी पार्टीत दिसते का तुम्हाला? यात आरजेडी दिसते का तुम्हाला? मग सर्वपक्षीय शिष्टमंडळ जातंय हे तुम्ही कोणत्या आधारावर सांगता? शिवसेनेचे लोकसभेत नऊ सदस्य आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटापेक्षा आणि शरद पवारांच्या गटापेक्षा आमचा एक सदस्य तरी जास्त आहे, आहे ना? मग लोकसभेतल्या आमच्या सदस्याला पाठवण्यासंदर्भात आम्हाला विचारणा केली का?
खरं म्हणजे शिष्टमंडळाचं एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करायची संधी आम्हाला मिळायला पाहिजे. आमचे सदस्य जास्त आहेत, याचा अर्थ तुम्ही इथे सुद्धा राजकारण करताय. याची हे वराड पाठवायची सरकारी खर्चाने तशी गरज नव्हती. हे वराड निघालेलं आहे कुठे युरोपला, कुठे आफ्रिकेला, काय करणार जाऊन? परदेशामध्ये आपल्या वकिलाती आहेत ना, हाय कमिशनर आहेत ना, ते काम करतायत, मग गरज काय? उगाच आपलं. याचा तुम्हाला कळत नाही, तुम्ही काश्मीर प्रश्नाचं आंतरराष्ट्रीयकरण करताय. जगात तुम्ही जे घेऊन चाललेत प्रश्न, याचा अर्थ प्रधानमंत्री कमजोर आहेत, दोनशे देश फिरले, एकही देश पाठीशी उभा राहिला नाही, म्हणून तुमच्यावरती ही नौटंकी करण्याची गरज आली.
बैठकीसाठी विविध पक्षांच्या खासदारांची निवड करण्यात आली, परंतु शिवसेनेचा एकही सदस्य त्यामध्ये घेतला नाही. या संदर्भात Sanjay Raut यांनी हरकत घेतली.
ठीक आहे, असं आहे की हे काय असं पक्षावरचे निर्णय नसतात. ज्या वेळेला नरसिंहराव प्राईम मिनिस्टर होते त्यावेळेला युनोमध्ये भारताचं शिष्टमंडळ अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली होतं आणि त्या शिष्टमंडळात मी एक सभासद होतो. आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका घ्यायची नसते. हे जसं नरसिंहरावांच्या काळामध्ये झालं किंवा नंतरच्या काळात झालं तसंच आज या ठिकाणी होतं. आज झालं काय, आज त्यांनी काहीतरी आठ का नऊ शिष्टमंडळं केली आणि त्यांना काही देश वाटून दिले आणि तिथं जाऊन जे फरा पहलगामला झालं किंवा पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत यासंबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठी ती शिष्टमंडळ आहे. त्याच्यामध्ये यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही. ते त्यांचं मत Sanjay Raut मांडू शकतात, त्यांचा अधिकार आहे. पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला या शिष्टमंडळात दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथलं आपलं स्थानिक राजकारण चालू नये अशी आमची भूमिका आहे.